आधी मराठा आंदोलनावेळी निषेध, आता इलेक्शनवेळी मनोज जरांगे यांचा सन्मान. राणा जगजितसिंहांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असून त्यांच्या तब्येतीची विचारपूसही केली. राणा जगजितसिंह यांनी यावेळी जरांगे पाटलांना कवड्याची माळ आणि तुळजाभवानीची प्रतिमा भेट दिली. मराठा आरक्षण आंदोलनावेळी राणा जगजितसिंह यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका करत त्यांचा बोलवता धनी कोणी वेगळाच असल्याचा आरोप केला होता. आता त्यांनी जरांगेंची भेट घेतल्यानंतर त्यामागे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणित असल्याची चर्चा सुरू आहे. राज्यात सध्या लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी प्रचार सुरू असून धाराशिवसाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात मराठवाड्यातील परभणी, हिंगोलीसह इतर काही मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. त्यामध्ये मराठा आंदोलनाचा मोठा आणि छुपा परिणाम झाल्याची चर्चा आहे. आता तिसऱ्या टप्प्यासाठी धाराशिवमध्ये मतदान होणार असून मराठा समाजाच्या नाराजीचा फटका बसू नये म्हणून भाजपचे आमदार राणा जगजितसिंह यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतल्याची चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.